कुणालच्या बाबांनी लेट केला ते नाही ना, खरोखर नाव सांग.
अरे बापरे,
नाव सांग बाबू.
मग वाघ्या शेरू तुला बघतात ना, सांगा.
ते बघ काय बोलतात बघ.
सुशीला केशव वाडेकर. टीव्हीवर बघते ती.
तुम्ही यायचं ना इथे भेटायला मग. हा,
आम्ही ज्याला रक्षाबंधन होतं ना त्या दिवशी तुम्ही एक भाऊ म्हणून माझ्याकडे आला, मला त्या दिवशी खूपच आठवण झाली. पिंकी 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 पिंकी
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. संध्याकाळची वेळ आहे, आता वाजलेत मला वाटतं साडेचार पावणे पाच होऊन गेलेत आणि आत्ता आम्ही निघालो आहे बाहेर, म्हणजे कुणालच्या बाबा आणि मी बाहेर, म्हणजे आपले एक subcriber आहेत, त्यांना भेटायला निघालो आहे आम्ही. म्हणजे त्यांना बरेच दिवस झाले आपल्याला भेटायचं होतं, पण ते आपल्यापर्यंत पोचू शकत नाही आहेत. त्याच्यामुळे मी आज चालले त्यांना भेटायला. कोण आहेत, कुठे जाते ते सगळं मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. आता कुणालच्या बाबा की नाही तयार होत आहेत आणि मग ते तयार झाले का आम्ही मग निघणार. तर आता वाघ्या आणि शेरू काय करतात ते तुम्हाला मी सांगते. वाघ्या आहे तो मस्ती करतोय आणि शेरू आपला झोपलेला आहे. हा बघा झोपेत आहे तो. आणि हा इथे त्याचे ब्लँकेट जे आहेत ना ते ओढून ओढून त्याच्यासोबत खेळतोय कधीपासनं. आणि हा बघा कुणाल. तर आम्ही येईपर्यंत कुणाल ह्या दोघांच्या जोडीला आहे. कुणाल लक्ष ठेवा. आणि इथे इस्त्री चालली होती कुणालच्या बाबांची. हे बघा आत्ता त्यांनी कपडे इस्त्री केलेत आणि ते आता तयार व्हायला गेलेत. शेरा मी आली आहे बेटा, खाऊ घेऊन त्या तुम्हाला दोघांना. एकदम गाढ झोपेत येतो, पण ते झोप नाही झाली. चला
आपल्या साईडला बनवायचा बाकी आहे.
तर आज पतंग उडवण्यासाठी सगळेजण टेरेसवर चाललेत ना, त्याच्यामुळे लिफ्ट यायला थोडासा वेळ जातोय. थांबूया आता, काय करणार ना. ते बघा समोर पण किती माणसं ना वरती सगळ्या टेरेसवरती गेलेत पतंगी उडवायला.
ज्योती ज्योती पार्कचा टेनिस आहे,
हां, समोर पण आजूबाजूच्या बिल्डिंग आहेत ना, तिथे सगळं असं डेक वगैरे सगळे लावलेले आहेत, गाणी वगैरे आणि पतंग उडवायचे कार्यक्रम सगळे चालू आहेत जिकडे तिकडे.
त्यांची तयारी चालू आहे पालखी.
हां, आणि समोर बघा तुम्हाला दिसतंय, काल व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला शेअर केलं ना पालखीचं, ते बघा समोर असं सगळं हे करून ठेवलेलं आहे, तयारी करून ठेवलेली आहे. आणि आता आम्ही हां तयारी चालू आहे, सगळं सामान वगैरे बघा सगळं पॅकिंग करून ठेवलेलं आहे, जायचं ना म्हणून.
उद्याची तयारी चालू आहे त्यांची.
आणि आता आम्ही निघालो आहे जायला. फायनली थोडासा की नाही उशीर झालेला आहे आम्हाला. हां, तर आम्ही निघालो आहे चारकोपला, म्हाडा कॉलनी बघा आहे, तिथे आम्ही चाललो आहे सेक्टर चारमध्ये. आणि मला वाटतं एक दहा मिनिटामध्ये आपण पोचूया ना.
हा आता बघू सिग्नल वरती आपण.
कुणालच्या बाबांनी लेट केला ते नाही ना, खरोखर कुणालच्या बाबांनी लेट केलं.
अरे बापरे,
मी ते ना दुपारी जेवायला किती वाजता आज आले माहिती का, अडीच वाजता ते जेवायला आले. त्यांना माहीत म्हणजे सांगितलं होतं त्यांना मी कालच की आपल्याला उद्या बाहेर जायचं आहे म्हणून, तरी पण ते लेट आले, त्याच्यामुळे उशीर झालेला आहे. त्याच्यामुळे ताई तुम्ही जर का व्हिडिओ बघत असाल तर आजचं जे लेट झालेलं आहे ते ह्यांच्यामुळे झालेलं आहे.
हा ते आमचं काय आज संडे आहे ना,
हा रविवार आहे ना म्हणून त्यांचे मित्रमंडळी बघा त्यांना भेटतात ना, त्याच्यामुळे मग जरा उशीर झालेला आहे असं ते.
हक्का हक्काचा दिवस आहे.
पोचूया एक दहा मिनिटात बघा आपण पोचूया आता तिथे. आज संक्रांत म्हणून सगळीकडे असे फुगे बिगे दिसत आहेत ना.
अरे संक्रांत अजून हसते व्यवस्थित. मी म्हणलं संक्रांत यावर्षी आहे की नाही काय बघूया. मी पण काय पतंगी बितंगी घेतल्या नाही. हाय जोरदार संक्रांत म्हटलं, हाय जोरदार.
काय ते?
मला वाटलं नसते संक्रांत, आम्ही काय पतंग माझ्या मागे लागलो नाही.
हम्म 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 तुम्ही कामामध्ये बिझी आहेत ना कुणालचे बाबा.
जोरदार आहे.
कुठला सिग्नल? आपण पण राहायचो ना इथे.
सेक्टर नंबर आठ,
आम्ही म्हणजे चारकोप म्हाडामध्ये ना आम्ही सहा महिने सहा ते सात महिने होतो राहायला गावी जायच्या आधी.
आठ नंबर.
सेक्टर आठमध्ये आम्ही राहायचो. तुम्ही जर का जुने व्हिडिओ बघितलात ना तर तुम्हाला म्हणजे लक्षात येईल तुमच्या तिकडचे व्हिडिओ पण मी असे करून आणि टाकलेले आहेत. बघा तुम्ही मागे जाऊन, म्हणजे खूप मागे तुम्हाला जावं लागेल, इतके जुने व्हिडिओ आहेत आपले. चला सिग्नल लागला होता ना म्हणून जरा थांबलो होतो. चला तर फायनली एक दहा मिनिटाचा प्रवास करून आम्ही की नाही पोचलो त्या ताईंच्या घरी. आणि समोर बघा बसलेलं दिसत आहेत ना गाऊनवरती मेहंदी कलरचे बघा गाऊन घातलेले त्या ताई आहेत. त्यांना आपण खास करून भेटायला आलेलो आहोत. आणि ह्या ज्या ताई आहेत ना त्या आपण म्हणजे मागे आपल्या गावी ना आपल्याला येऊन भेटून गेले होते. आणि हे भाऊ आहेत आणि मागे पण बघा त्या ताई उभ्या आहेत ना त्या, आणि त्या आपल्या आई म्हणजेच काकी आपल्या.
बघितलं बघ.
नाव काय
Thank you बोल, thank you बोल, thank you बोल. हा
छोट छोटा subcriber आहे ना आपला.
बघ ना त्यांच्या शेती
हा, छोटा छोटा.
बाबू नाव सांग तुझं.
हे त्यांची वायर बघ, मोबाईलची वायर बघ कशी आहे.
नाव सांग, नाव सांग,
त्यांचा?
नाव सांग सोनू,
तुझं
बाबू नाव सांग,
बाबू पकड हातात घे जा.
नाव सांग, नाव सांग,
बाबू तू मोबाईल घे, तू नाव सांग.
नाव सांग.
नाव सांग बाबू.
मग मागे शेरू तुला बघतात ना.
वागतात ते बघ.
काय नाव आहे? एकदम मोठ्याने बोल बघू दे.
मोठ्याने बोल.
विवान, विवान,
आणि आडनाव काय तुझं?
अहो राहू द्या.
पप्पांचं नाव सांग.
नाही नाही नाही
अहो नको नको, अहो थांबा ना, काय
आडनाव काय आहे?
राहू दे, राहू दे,
तुम्ही हे काय प्लीज.
पप्पांचं नाव
ते राहू
असं नाही होत.
थांब ते त्यांच्या.
दे, त्यांना खायचं.
पूर्ण
जरा मागे ठेव. हा.
तुला कोण कोण आवडतं सांग मला.
पुरं नाव सांग.
पुरं नाव सांग, पप्पाचं नाव सांग.
हा?
नाही नाही तू व्हिडिओ मध्ये तू भाग्या शेरूला बघतो ना, तुला कोण आवडतं? भाग्या आवडतं का शेरू आवडतं?
कोण आवडतं? वाघ्या आवडतो ना?
दोन्ही आवडतात, दोघे आवडतात तुला, दोघे आवडतात.
आहे ना वाघ्या, बारीतून खाली बघत असतो बघ.
मग आपण घेऊन येऊया त्यांना, घेऊन येऊया.
हा.
तू सांभाळणार?
आणि शेरू?
शेरू पण आवडतो. शेरू पण मग त्यांना सांग ना, शेरू पण आवडतो.
शेरू मस्तीखोर आहे खूप. शेरू खूप मस्तीखोर आहे, तुला माहिती आहे?
त्यामुळे खेळणार ना मग तू.
जातो त्यांच्याकडे, ते लोक जवळ राहतात आपल्या कांदिवलीला. हा, जवळ राहतात.
आलास की जा त्यांच्याकडे.
बाबू इथे बघ, इथे
बघ
बाबू बघ बघ
बघ.
सोनू मोबाईल
तुला पाहिजे शेरू? पाहिजे तुला?
बघ, शेरू दिसणार तुला. शेरू तिकडनं बघतोय व्हिडिओ मध्ये बघ. मग तुला हाय कर त्याला.
हे शेरू बघतोय.
तू हाय कर शेरूला, हाय कर सोनू, शेरूला हाय कर तू.
सोनू.
लाजलाय.
काय म्हणणार त्यांना? काय तुम्हाला म्हणायचं ते पण त्यांनी ठरवलेलं आहे. हा, काय?
हा काय बोलत होता?
हे काय नाही, मामी बोलणार.
मामी मामी मामी
मामी मामी बोलणार मी.
मा
बोलायचंय.
हा
कारण त्यांचं मामाकडचं सरनेम आहे ना.
मामी आजी.
हां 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 हां.
हा.
बाबू इथे बघ.
सोनू बघ इथे.
त्याच्या तुमच्या सुशीला केशव वाडेकर.
हे बघ काय बोलतात बघ.
आणि ह्या
मी ललिता केशव वाडेकर.
ललिता.
हे आपले ना subcriber आहेत आणि त्यांना भेटायला बघा आम्ही आज आलेलो आहे त्यांच्या घरी. म्हणजे कसं वाटतं तुम्हाला आम्हाला भेटून?
बरं वाटलं.
<laughs> मगाशी मी आली ना, आल्या आल्या तरी एकदम मला एकदम घट्ट अशी मिठी मारली आईनी.
खूप खूप खूप.
हां. आणि व्हिडिओ वगैरे तुम्हाला आवडतात?
हो, आवडतात.
हां.
मी तर बघतेच कायम.
अच्छा.
किती रात्र होऊन दे तरी बघायचं.
बारा वाजता.
रात्री बारा वाजेपर्यंत आमच्या चालू असतात तुमचे.
हां.
हा, बारा साडेबारा पर्यंत.
<laughs>
नाही आला का हिला बोलायचं, अगं व्हिडिओ आलाय की नाही पाठव मला, म्हणजे आला नाही का हिला विचारायचं.
अच्छा. हां
व्हिडिओ पाहिल्याशिवाय आम्ही झोपतच नाही.
हां. अशी सवय झालेली असं.
सवय झाली आता.
सवय झाली.
ह्या आपल्या जुन्या subcriber म्हणजे आपल्याला गावी बघा भेटून गेलात ना तुम्ही, नाव सांगा तुमचं पुन्हा एकदा.
हो हो, गावी गीता मेस्त्री.
हां. आणि ह्या
ह्या
अश्विनी पांचाळ.
आणि हे त्यांचे भाऊ आहेत.
मी दीपक वाडेकर आहे.
हां
या सगळ्यांचे भाऊ बंधू.
भाऊ आमचे. हा, सगळ्यांचे बंधू आहेत आमचे.
हां हां हां. <laughs> नाही, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून.
हा
काय ते प्रत्यक्षात बघणं आणि ते सगळं वेगळं असतं.
हां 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 हां.
हा, आणि प्रत्यक्ष बघणं म्हणजे खूपच.
Thank you आल्याबद्दल.
प्रत्येकाची भेट होतच नाही, होते अशी नाही.
आल्याबद्दल thank you thank you परत एकदा.
<laughs> असं काय नाही.
नाही, आम्हाला पण बरं वाटलं भेटून तुम्हाला.
बरं
थोडासा उशीर झाला यायला पण.
नाही नाही नाही, चालेल, काय नाही, पण आलंय महत्वाचं.
<laughs>
आलं हे महत्वाचं.
हां. म्हणजे गेली कित्येक दिवस झाले ना, त्या ताईंनी आपल्याला म्हणजे मेसेज केला होता आणि म्हणजे निरोप पोचवला होता की ताई आम्हाला भेटायला या म्हणून. त्यांना म्हणजे तुम्ही बघताय सोफ्यावरती बघा त्या बसलेल्या आहेत. थोडंसं त्यांचा ना पायाचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे व्हीलचेअर नाही पण त्या असं फारसं असं चालू शकत नाही. त्याच्यामुळे मला जेव्हा माहिती पडलं ना तर त्यांना मी सांगितलं की नाही मी येईन तुम्हाला भेटायला. आणि आजचा दिवस आम्ही ठरवला आणि त्यांना भेटायला बघा आम्ही आलेलो आहोत त्यांच्या घरी. आणि इथे व्हिडिओ कॉल चालू होते. त्यांचे फॅमिली मेंबर आहेत जे आपले व्हिडिओ वगैरे बघतात आणि त्यांना म्हणजे भेटायची इच्छा होती पण प्रत्येकाची अशी कामं बघा ठरलेलं असतं त्याच्यामुळे राहून गेलं. मग त्या ताईंनी की नाही व्हिडिओ कॉल केले होते आणि मग आम्ही त्यांच्याशी बोललो वगैरे. म्हणजे खूप आनंद ह्या गोष्टीचा मला वाटत होता. आणि थोड्या वेळाने त्यांचं घर वगैरे आम्ही बघितलं, त्यांनी दाखवलं त्यांचं घर वगैरे, खूप सुंदर घर आहे. आणि वरती टेरेसवर ना त्यांचं असं गार्डन वगैरे त्यांनी केलेलं आहे छोटंसं. इतकी सुंदर सुंदर झाडं त्यांनी लावलेली आहेत. खूप असं बरं वाटलं आम्हाला बघून, म्हणजे गावची आठवण झाली. <laughs> हा, इतकी छान छान झाडं बघा त्यांनी लावलेली आहेत. आणि इथे थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि पुन्हा मग आम्ही ना खाली निघून गेलो. तर खाली आल्यानंतर ताईंनी माझी ओटी वगैरे भरली, म्हणजे जो काही मानपान असतो ना तो त्यांनी केला आमचा आणि खूप छान प्रकारे त्यांनी आमचा पाहुणचार केला आणि गिफ्ट वगैरे पण दिले आम्हाला. तर इथे मला ना एक गोष्ट तुमच्याशी बोलावीशी वाटते.
की आम्ही बघा तुम्हाला भेटायला येतो ना, तुम्ही प्रेमाने देता, पण आहे ना म्हणजे कुठेतरी असं संकोच वाटतो गिफ्ट वगैरे घ्यायला. त्याच्यामुळे अगदी मनापासून म्हणजे विनंती करून मी तुम्हा सर्वांना सांगेन या व्हिडिओच्या माध्यमातून की प्लीज तुम्ही म्हणजे आम्ही तुम्हाला कधी भेटायला वगैरे आलो तर तुम्ही आमचा पाहुणचार करताना तीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. असे गिफ्ट वगैरे तुम्ही नका देत जाऊ, म्हणजे असं कसं तरी वाटतं, <laughs> संकोचल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे एक मी नम्र विनंती तुम्हा सर्वांना करते या व्हिडिओच्या माध्यमातून. तर गेल्या वर्षी रक्षाबंधनच्या आधी ना गीताताई आहेत ना, त्यांनी कुणालच्या बाबांना राखी पाठवलं होतं आणि गिफ्ट पाठवलं होतं. त्यावेळेस ना कुणालच्या बाबा मुंबईमध्ये आले होते आणि आज त्या समोर होतं ना तेव्हा त्यांना त्या गोष्टीची आठवण झाली आणि म्हणजे एकदम त्यावेळेस पण ते एकदम भारावून गेले होते, त्यांचं मन एकदम भरून आलं होतं आणि आज त्या भावना त्यांनी ना व्यक्त केल्या ताईंच्या पुढ्यात.
खरं सांगू, तुम्ही मला भेटायला आलेले मलाडला, बरोबर?
हो हो
त्याच्यानंतर तुम्ही मला एक गिफ्ट दिलं होतं एक भाऊ म्हणून.
हो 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 हो.
पण मला तुम्हाला खरं म्हणजे खरंच खरं सांगतो, धानुकरवाडी
डहाणूकरवाडी.
नानकरवाडीमध्ये. हा,
आम्ही ज्याला रक्षाबंधन होतं ना त्या दिवशी तुम्ही एक भाऊ म्हणून माझ्याकडे आला, मला त्या दिवशी खूपच आठवण झालेली. म्हणजे खूप आमच्या मनाला एक वाटलं होतं की एक ताई आल्या होत्या आपल्यासाठी दिलं होतं भाऊ म्हणून.
हा.
आणि कसं तिकडे घरी कोण नाही ना, माझ्या बहिणी कोणच नाही.
हो.
आणि बाबू ती पिशवी दे.
त्या दिवशी म्हणजे खूप असं वाटलं होतं मनाला की आपण कोणाकडे तरी असावं जावं असं
नाही नाही, ती ती पिशवी त्याच्यात टाक,
जावं.
एक मनाला
त्याच्यात
आता या ना,
वाटलं.
ते टाक असं.
नाही नाही आमच्या नाही
पुढल्या वर्षी या. आता घर पण पाहिले, सगळं पाहिले.
हे घे, हे घे, इथे
नाही आमच्या मना मनाने त्या दिवशी गावी खूपच हे झालं ना.
या या, आता तुम्ही या नक्की.
गावी कसं
त्याच्यात टाक.
काय असेल ते आपण करू.
त्याच्यात त्याच्यात टाक, त्याच्यात टाक.
नाही असं काही नाही, पण ते गावी कसं आपल्याला गावचं वेगळं फिलिंग असतं. आता गावी आमचं कसं कोणच नाही ना, आम्ही एकटेच असतो
कोणच नाही. हा.
बाबू बसून.
दोन चार.
म्हणजे घरी गेल्यानंतर ना कुणालचे बाबा आणि मी आम्ही जेव्हा बसलो होतो गप्पा मारत त्यावेळेस म्हणजे आमचा विषय असा होता आजचा की इतकी प्रेमळ माणसं म्हणजे ओळख नसतानाही फक्त व्हिडिओच्या माध्यमातून बघा तुम्ही बघता आम्हाला आणि इतकं भरभरून आम्हाला प्रेम देता, ह्या गोष्टीचं आम्हाला खूप असं कौतुक वाटतं. म्हणजे कधी कधी आमचं असं मनसुद्धा असं भरून येतं की रक्ताची नाती पण इथे ना फिकी पडतात. हा, म्हणजे जिथे रक्ताची नाती असतात ना त्यांना पण आम्ही नकोसे झालेले आहोत आणि इथे ही अनोळखी नाती जी जोडलेली आहेत सोशल मीडियाच्याद्वारे आणि इतकी घट्ट ती नाती आपली तयार झालेली आहेत ना, म्हणजे खूप कौतुक वाटतं मला ह्या गोष्टीचं. तर घरी गेल्यानंतर बघा इथे आपलं नेहमीचं रुटीन आहे ते चालू झालेलं आहे. जेवण करून घेतलं मी पटकन आणि वाघ्या आणि शेरू यांना भूक लागली होती म्हणून कुणालचे बाबा त्यांना अगोदर जेवायला देत होते आणि नेहमीचं बाकीचं जे काही रुटीन असतं ते आटपलं आणि मग म्हटलं की चला तुम्हाला जे गिफ्ट आणलेले आहेत ना ते दाखवावेत. आज आपल्याला जे गिफ्ट मिळाले ना ते कुणाल तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. <laughs> हौशीने हौशीने भरपूर गिफ्ट्स मिळालेले आहेत आणि खाऊसुद्धा आहे. सगळ्यात पहिलं गिफ्ट हे बघा काय आहे, shirt piece, pant piece, shirt piece आहे. हे बघा
हे सर्व हळदी कुंकूचंच आहे.
हे हळदी कुंकू केलं होतं ना ताईंनी, ते हळदी कुंकूचं गिफ्ट आहे. आता जानेवारी महिना चालू आहे ना, ही पर्स आहे आणि ते सॅ साबण ठेवायचं.
सो
छान आहे, छान आहे. <laughs> कुणाल बघा किती खुश आहे. बँजोवाल्याचा आवाज येतोय ना, पालखी आली वाटतं. ते जरा खोलताय ना.
काय ह्याच्यात त्याच्यात पण काहीतरी
हा खोल.
आता हे पॅकेट खोलतात कुणालचे बाबा.
हे काहीतरी आहे.
नीट खोल जरा असं.
हा नीटच काढतोय बाळा, टेन्शन घेऊ.
हा.
म्हणजे पॅकिंग आहे ना, असं व्यवस्थित खुललं पाहिजे असं कुणाल म्हणतोय. <laughs>
हे काय आहे?
गिफ्ट खोलताना आनंद बघा.
खाऊ आहे काय? पापड पापड आहे ते.
पापड पापड आहेत हे बघा, हे पापड दिलेत, नाचणीचे पापड आहेत वाटतं बघा. हां, नाचणीचे पापड आहेत आणि सळ्या वगैरे असतात ना ते आहेत.
हे काय आहे?
वा वा, तळणीचं आहे काहीतरी.
हे काय आहे? हे पीठ आहे.
हे पण पापडच वाटतात, पुऱ्या आहेत का काहीतरी आहेत वाटतं.
गोड.
बघा त्यांनी हे तांदळाचं पीठ दिले, भेट दिले गावची. <laughs> हे
शेंगदाणे.
संक्रांतीचं वाण, तिळगुळ वगैरे, यात मिठाई आहे. अजून बघता पिशवीत काय आहे ते कुणाल. आणि आपले वाघ्या शेरू झोपलेले आहेत, हे बघा गाढ झोपेत आहेत.
अजून साधा आहे.
आत्ताच ते बाहेर फिरून आले आहेत.
हे बघ ते ब्लाऊज पीस आहे.
साधा नाही तांदूळ.
हे म्हणजे ओटी भरली ना, तर ओटीचा ब्लाऊज पीस.
हम्म, हम्म. कसं काढायला येते?
बाकी काय नाही.
बाबाला का खोलतायत ना कुणाल, खोल बरं पटापट.
अरे तिकडे स्टिकर आहे पिऊ लय.
हा ते काढ.
हा बोला व्यवस्थित काढ, म्हणून मी काय ते फाडत नाही आहे.
हां
इथं काय ठेवतो ना.
कुणाल तू पण यायला पाहिजे होतं सर, तुझी सगळेजण आठवण काढवते. पण ते भाग्या शेरू एकटे होते ना, म्हणून मग कुणाला नाही आणला मग.
मग आहे मग आहे मग आहे.
मग नाही.
जार आहे.
खोल ना.
चांगलं आहे.
काढ ना ते.
टीपॉट.
चहा ठेवायचं भांड.
हम्म. बरं आहे बरं आहे, सगळ्यात चांगली गोष्ट आहे ही.
<laughs> कुणालच्या बाबांना चहा प्यायला लागतं ना.
ही खूप हम्म, म्हणजे कसं मला जायचं कुठे असेल तर
नाही काय
हां,
मला चहा लागते.
असं आहे.
छान आहे एकदम मस्त. चाय गरम राहणार त्यात बाबू.
थर्मास, थर्मास आहे काय?
थर्मास आहे चायचा. हा चायचा थर्मास आहे, गरम तर गरमच राहणार. चहाचा थर्मास आहे.
हे बघा, चहा ठेवायचा आहे.
थर्मास आहे.
थर्मास नाही, चहा ठेवायचा आहे. थर्मास आहे,
चायचा थर्मास आहे.
चाय ठेवायचं म्हणजे
बघू दे बघू दे. हा हे बघा, छान असं थर्मास दिलेलं आहे.
चांगली गोष्ट.
वा वा मस्त.
हम्म.
हां हे
छान आहे.
खूप छान गिफ्ट दिले तर मस्त झाले सगळे.
हम्म. एकदम हे एकदम एकदम माय फेवरेट इन the छान एकदम मस्त गिफ्ट.
हा.
कारण की चहा आपल्याला बा कुठे कुठे जायचं असेल ना, कुठेतरी
<laughs>
हा चांगलं आहे.
कोण दादा आला बघ.
दादा आला बघ, कुठे जायचं असेल तर
दादा कुठे?
आणि आमचे काका बघा आलेले आहेत.
वेळ आम्हाला जायचे. वा रे वा.
दाखवा टी शर्ट, मागं फिरा मागं फिरा. हे बघा, हे आमच्या पालखीची टी शर्ट छापलेली आहे, ते आता खालून आलेले आहेत.
हम्म. हम्म.
<laughs> आता आली पालखी ना? गिफ्ट बघा, गिफ्ट. तर गिफ्ट बघा झालं बघून आणि आमच्याकडे आता झोपायची तयारी. आपला वाघ्या बघा कसा झोपला आहे कुणालच्या जागेवरती. कुणाल तिकडे उभा आहे वेटिंगला की वाघ्या कसा म्हणजे कधी उठतो असा. आणि हा बघा, हा शेरू पण इथे गाढ झोपी गेलेला आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आता व्हिडिओ एंडिंग करायची वेळ आले. चांगला गेला आजचा दिवस आमचा, खूप बरं वाटलं सर्वांना भेटून. तर आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. बाय बाय सर्वांना.